अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी झी 24 तासनं फक्त लढ म्हणा ही मोहीम राबवली आणि या मोहिमेची मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा दखल घेतली. शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण बाधित होऊ नये यासाठी विद्यार्थ्यांची शाळा आणि कॉलेजमधली फी माफ केली जाणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक मदत मिळावी यासाठी झी 24 तासनं फक्त लढ म्हणा ही मोहीम राबवली. या मोहिमेतून विद्यार्थ्यांना सोशल मीडियाच्या मदतीनं आर्थिक मदत मिळते. फक्त लढ म्हणा याला मोहिमेला आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बळ दिल्याचं पाहायला मिळतं.
मुख्यमंत्री सहायता निधीला देखील मोठ्या प्रमाणात लोक मदत करतायत आणि त्याही माध्यमातून अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या कुठल्याच नियमामध्ये आपल्याला कव्हर करता येत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी हळूहळू आढळतील त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं किंवा काही लोकांनी CSR देखील देण्याचं मान्य केलं आहे, त्या CSRच्या माध्यमातून आपल्याला कशी मदत करता येईल या संदर्भातला प्रयत्न आमचा असणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे याच्यामुळे बाधित होऊ नये, त्यांची स्वप्न कुठेतरी खंडित होऊ नये, अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेला आहे.